राज्य परिवहन कामगारांच्या प्रलंबित आर्थिक मागण्यांची पूर्तता करण्याच्या मागण्यांसाठी बुधवारी सकाळच्या सत्रात सोलापूर शहरातील सम्राट चौक परिसरात असणाऱ्या आगार विभागाच्या गेटवर उग्र निदर्शने करत आपल्या मागण्या लावून धरण्यात आल्या होत्या. यामध्ये महागाई भत्ता, मागील थकबाकीचा असलेला फरक मिळावा यासह महिला कर्मचाऱ्यांच्या विशेष मागण्या यावेळी लावून धरल्या आहेत. याप्रसंगी बोलताना संघटनेचे विभागीय अध्यक्ष संतोष जोशी आणि विभागीय सचिव प्रशांत गायकवाड यांनी आपल्या मागण्यांची लवकरात लवकर पूर्तता करण्याची मागणी केली. याप्रसंगी तानाजी सावंत, प्रभाकर शेरवाने, सुनील सिकंदर, प्रवीण बनसोडे, किरण अनगरकर, हेमंत साठे, विवेक रुपनर, नागेश शिंदे, दत्तात्रय हजारे यांची उपस्थिती होती.
ते आज आम्ही राज्यभर डेपो डेपो वाईज, विभाग विभाग वाईज या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहे. आमचं त्रेपन्न टक्के महागाई भत्ता मिळाला पाहिजे. त्या ठिकाणी मागची थकबाकीचे जे फरक आहे तो सुद्धा मिळाला पाहिजे. हे लक्ष वेधण्यासाठी आणि सरकारचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आज उपोषण धरणे आंदोलन करत आहे. सरकारला एवढीच विनंती आहे तमाम एस टी कर्मचाऱ्याच्या वतीनं की बाबा आमच्या लवकरात लवकर मागण्या मान्य करा. आमचं जे काही थकबाकी आहे, त्रेपन्न टक्के महागाई भत्ता आहे, तो आम्हाला त्वरित द्यावा, अन्यथा ह्याच्यापेक्षाही आम्ही मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन करू.
आज रोजी आमचे राज्यव्यापी धरणे आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलनाचा उद्देश असा आहे, आमचे महागाई भत्ता त्रेपन्न टक्के जे व्हायला पाहिजे ते अद्यापपर्यंत झालेलं नाही. दोन हजार सोळापासून आमच्या जे काय आर्थिक प्रलंबित प्रश्न आहेत अद्यापपर्यंत शासनाच्या वतीने दखल घेतली गेलेली नाही व महागाईची थकबाकी वर्षानुवर्षे तशीच प्रलंबित राहत आहे. त्यासाठी आज राज्यव्यापी निदर्शने आंदोलन सुरू आहे. याची दखल जर घेतली तर आम्ही आभार मानू त्यांचे. जर दखल नाही घेतली यापुढील आंदोलन यापेक्षाही तीव्र असणार आहे.